मी माझ्याच पक्षात राहणार रा आहे कारण आमच्या बाळदादांनी शब्द दिलाय आणि दादा शब्द दिला की तो मला पाळावा लागतो <laughs> बारामतीचा पराभव जग केल्याशिवाय आणि त्या ठिकाणी स्वप्रियाताला निवडून आणल्याशिवाय मी या पक्षातनं हटत नाही आमच्या पक्षप्रमुखाचा पराभव आणि तिथं अडकलेलं हे घड्याळाचं चिन्ह घेऊन पुढचा आपण निर्णय निश्चितपणानं करू मी पक्ष पक्षी असो अपक्ष असो जयंत पाटील साहेब किंवा मी असो किंवा माझा कार्यकर्ता असो माझ्यासाठी पद महत्वाचं नाही मी काल मी नेता होतो आजही आहे आणि उद्याही असणार आहे पदापक्ष या तालुक्यातला स्वाभिमान महत्वाचा आहे या तालुक्याला जिल्ह्याला ज्याही पद्धतीने गेल्या दहा वर्षामध्ये नागवलेला आहे ही आमदार दुसऱ्या बरोबर नाही ही अशी अवस्था या जिल्ह्यामध्ये कधी झालेली नव्हती आणि म्हणून निश्चितपणानं भाषण फार लांबवणार नाही या तालुक्यातलं बाळा अकरा काढलेला आहे तो एक लाख चाळीस हजाराचा आहे आपल्याला त्यात थोडी वाढ करायची आहे वाढ कशी करायची आहे आपले तीनशे चाळीस बुथ आहे यामध्ये प्रत्येकानं गेल्या वेळेला जर सहाशे असेल तर आपल्याला सातशे करायचं गेल्या वेळेला आपलं चौसष्ट टक्के मतदान झालं होतं आणि माड्याचं मात्र सत्तर टक्के झालं होतं आपल्याला हे मतदान सत्तर टक्के फोल करायचं आहे सत्तर टक्के फोल केलं तर दोन लाख सात हजार अधिक ही तेहतीस हजार म्हणजे दोन लाख चाळीस हजार होता बाळादांचा आकडा एक लाख चाळीस हजार अधिक चाळीस हजार किती झाला किशा मग हल्ला सोलापूर आणि बारामती वरच्या भागातले फुडूस पासून आधे इधर आणि वेळापूर पासून घालचे आधे उदर ही आपल्याला सुरुवात करायची आहे या तालुक्यामध्ये फार मोठ काय काम आहे असं मला वाटत नाही आपला माणूस एक ही मला बाजूला दिसत नाही आणि मित्रांनो ना मला तुम्हाला विनंती करायची आहे मनापासून विनंती करायची आहे माझ्या वेळेला तुम्ही नाही आला तरी चालेल मी काय तीन लाखांना दोन लाखाना निवडून आलो काय लाखानं आलं काय फार फरक पडणार नाही पण ही वेळ आणीबाणीची आहे ही महाराष्ट्राच्या परिवर्तनाची आहे सुद्धा धाडस केले अनेक संकटावरती मात करून ते बाहेर पडलेले आणि ते केवळ उत्तम जानकरांनी उत्तम जानकरच्या जान शब्दावरती विश्वास ठेवून पडलेले आहे बेमा काय अरे आज येणार बोईंग मागे पाठवलं काय निश्चितपणानं आपण दिलेला शब्द हा फाळला आप पाहिजे आपण एकत्र प्रामाणिकपणानं आलो पाहिजे म्हणून प्रत्येक आपण मत ही वाढवली पाहिजे दुसरं जयंत पाटील साहेब तुमच्यातल्या एका हिरोन कोर्टामध्ये धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणाची केस दाखल केली <coughs> आणि निकाल लागणार लागणार आणि हायकोर्टामध्ये सुद्धा आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा धनगर आणि धनगर वेगळे अशा पद्धतीचा त्या ठिकाणी निकाल दिलेला आहे धनगर समाजाच्या बांधवांना मलाही सांगायचं आहे आणि धनगर सुद्धा वेगवेगळा आहे हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून द्यावं हो लागणार आहे आणि हे आपल्याला करायचं आहे सा। निश्चितपणाने सांगा की पाठीमागची कारण काढू नका आमची ही जी कल्पना आहे या आम्ही कुणालाही समजून दिली नाही सगळा तालुका हातळून गेला उत्तमराव जनतराना विमानानं नेलं आणि <laughs> त्याच दिवशी या तालुक्यामध्ये सभापती जग द्यायला तयार होते बाहेरच्या बाजूला साहेब उभे राहिले होते उत्तमराव जरा इकडे या तुमचा काहीतरी बुडापासून घोळ दिसतोय तुम्ही मागायचं काहीच बोलत नाही गेली अर्धा तास चर्चा चालू आहे पण तुम्ही नेमकं काय तुम्हाला म्हणायचंय मला <laughs> तुमचा देवेंद्रजीवर विश्वास नाही का मी गडकरी साहेबांचा बोलणं करून देऊ का मित्रांनो मी त्यांना काय मागत होतो तु? तुम्ही पुढच मला काही देऊ नका मेरी माझी गेलेली आणि माझ्या एक लाख लोकांची दहा वर्ष वाया गेलेली याचा हिशोब मागण्यासाठी फक्त मिळाला तुम्ही विमान भरून पाठवलं आता मंत्री केला परिषदा दिल्या निवडून आणण्यासाठी सगळे ताकद देऊ हाव्या खूम भरून काढा मैत्रे बटलाला ताणून काढू आमोक करू तंबो करू पण ह्याच मोहितेबाटला ह्याच उत्तम जनकरन उभा केलेलं होत आणि दगा देणं आणि दगा देणं माझ्या रक्तामध्ये नव्हतं मित्रांनो कुठल्याच तालुक्यामध्ये असं उदाहरण मिळणार नाही शब्द दिला तर त्या सुद्धा तो गेला पाहिजे आणि ज्या वेळेला मोहिते पाटील कोणत्याही किमतीवर थांबवत नाहीत म्हटल्यानंतर जयंत पाटील साहेब गेले आठ दिवसापासून तीनशे दोनशे लेखी दरेशील भयाच्या विरोधामध्ये चालू एक दोन दिवसामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायची प्रोसेस अंतिम टप्प्यामध्ये आण दोन हजार वीस सालचा आज निवडणुकीला उभा राहतायत बनल्यानंतर मला या सरकारला सांगणार तुम्ही फक्त गुन्हा दाखल करा. दरेशील भायाना जेल मध्ये बसू द्या. हा उत्तम जानकार उपाय म्हणून हि सहा तालुक्या मधलं रण मैदान नाही जर गाजवला आणि तीन लाख मताच्या फरकाने नुसतं एवढाच नाही ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल होईल त्या दिवशी बेल लायत जेल फुडून भयाची मिरवणूक अरे आजच तुम्हाला हे हो पुस्त का रा हात असेल असं कोणतंही धोरण त्या ठिकाणी त्यांनी केलं नाही अरे सत्तेच्या धुंदीमध्ये त्यांना आपण कुठं दिसलो पण नाही एकोणीसची लोकसभा आली आणि त्या एकोणीसच्या लोकसभेमध्ये मोहिते पाटील सुद्धा भारतीय जनता भारती पार्टीमध्ये आले आपण हा पुरोगामी म्हणा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये दिला आपल्या तालुक्याने एक लाख सोळा हजार दिलं आणि जोरावरती भारतीय जनता पार्टीचे खासदार मित्रांनो त्यानंतर मात्र पार्टीच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विषय शिजायला लागले पैते पटला जानकर राव बैठक कधी एक होऊ शकत नाही ही मानसिकता घेऊन त्यांनी प्लॅन बनवला प्लॅन आणि त्या ठिकाणी सांगितलं गेलं की तुम्ही दोघांनी लढायचं नाही बीड ना होऊन आणलेलं हे पार्सल चालवायचं मित्रांनो मी जन्मजात वणखोर असल्यामुळे आणि मी लढणार म्हणून सांगितलं मित्रांनो निवडणुकीमध्ये आपण घसरलो पुन्हा पाच वर्ष या निवडणुकीमध्ये मोहिदे पाटील परिवारालाही काही दिलं गेलं नाही आणि आपला तर विचार केला राष्ट्रवादी दादा पवार गटामध्ये त्याबाबत मी सांगणार पण माझा राग भाजीपुरती आहे गेली पस्तीस वर्ष हा भाजप कुठं होता काय होता आणि त्याला कुठं नेऊन पोचवलं त्यामध्ये आमच्या ह्या गटाचे योगदान आहे आणि मग एक वर्षापर्यंत आम्ही पाहिलं की एक राज्यामध्ये प्लॅन शिजत होता या जिल्ह्यातली सगळी नेतृत्व मारायची आणि माळशिरस तालुक्यामधलं मोहिते पाटलाचंही नेतृत्व बाजूला करायचं आणि उत्तमराव ऐवजी संस्कृती सात्पुतेना या ठिकाणी आमदार करायचे <laughs> त्याला सोलापूर मध्ये निवडून आणायचं मित्रांनो दोन हजार एकोणीस ला आम्ही हो दोघही फसलो होतो या वेळेला मात्र हा प्लॅन काय आजचा नाही बाळा दादा माहिती नसेल पण भैयाने आणि आम्ही सहा महिन्यापूर्वी हा प्लॅन तयार <laughs> केला कि तुम्ही तिकीट मागायचं आणि मी तिकीट मागायच <laughs> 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 आणि ह्याना मात्र यातली सुतराम कल्पना आम्ही दिली नाही पुढं पुढं जात राहिलो सोलापूर मध्ये आमचे हजार दोन तीन हजार कार्यकर्ते पंधरा तीन दिवस राबत होते पण मला कल्पना होती तिकीट दिलं जाणार नाही दैर्यशील भैया हे गावोगाव फिरायचे तालुका तालुका फिरायचे आणि प्रत्येक मुलाखतीमध्ये असं सांगायचे मी लोकांचा अंदाज घेतो मी अंदाज घेत मी एक दिवशी फोन केला आव तुम्ही उभा राहणार आहे हे सांगितल्याशिवाय लोक पेटणार कशी ah! आणि एक दिवशी त्यांनी सांगून टाकलं की मी सुद्धा इच्छुक आहे आणि मग या लढाईला सुरुवात झाली मित्रांनो भारतीय जनता पार्टीनं जस अशोकराव चव्हाण फसवलं सभेसाठी या ठिकाणी बरोबर ज्यांनी पवार साहेबाला स्वतःच्या वडिलाप्रमाणे काळजी घेतली राज्यामध्ये सगळे गेले असताना सुद्धा साहेब मी तुमच्या बरोबर आहे ही भूमिका ठेवली ते उद्याचे भावी मुख्यमंत्री या तालुक्याचे चाणक्य आणि निश्चितपणानं या तालुक्याचं महत्व कायम जुन्या पिढीचे आहेत पण निश्चितपणाने त्यांच्याकडे राजकारणाचे अष्टपैलू गुण आहे ते आज या मंचावरती आहेत एकदा टाळ्याच्या गजरामध्ये आपल्या लोकसभेचे एक, एक दमदार उमेदवार आमचे सहकारीपणाने खासदार होणार आहे ती खात्री आहे अशी घ्यायची बाहेर या ठिकाणी गेल्या अनेक वर्ष चळवळीमध्ये काम केलेले <laughs> आमचे सहकार्य अनेक जणांची नावं घेण्यासारखेंद्राबाबत सर्व थोला मेळाची जवळ जवळ साठ सत्तर मंडळी या ठिकाणी बऱ्याचशा जणांची नावं लावू शकतात आणि पाटील <laughs> साहेब राजकारण करतोय या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक सरकार आणि मलाही फोनवरती आणि प्रत्येक माणूस सांगतोय जयंत पाटील साहेब त्यांना एक नीती दाखवली जाते तशी मलाही तुमचा दाखलाच ठेवणार नाही न्याय संस्थांच्या काचे खाली आम्ही की ज्या नरडीवरती आमचा पाया आणि तुमचा दाखला आम्ही ठेवणार नाही मग तुम्ही कसे आमदार होणार तुम्ही सुद्धा काळजीत पडलाय हा <laughs> उत्तम जानकर चटणी भाकरी खाऊन मोठा सांगितलं तुम्ही तेल संपल्यानंतर मोटरसायकल पालथी पाडून पंपा पर्यंत हा उत्तम <laughs> चळवळीच्या टप्प्यावरती सदस्य होईल असं मला कधी वाटलं नव्हतं मित्रांनो राजकारणामध्ये शत्रुत्व सुद्धा असत मैत्रे पटलाने माझ्यावर सुद्धा चाळीस केसेस दाखल केल्या म्हणजे <laughs> मी काय गुन्हे बाळ होतो मी दिसला तलाटी की मार पाडी दिसला पाठ केली की बुडव पाण्या माझाही धंदा असाच होता परंतु निश्चितपणानं सांगतो की ही महाराष्ट्राची परंपरा नाही हे उत्तम जानकर आमदार होण्याची लढाई नाही लढाई या राज्यावरती आलेल्या संकटाचे मित्रांनो पद उत्तमराव जानकर जर कुठली न्याय व्यवस्था अशी वागत असेल तर हा उत्तमराव जानकर बॉम्ब बनून त्या ठिकाणी काम केल्याशिवाय सोडणार नाही माझ्या मी कायद्याचा अभ्यास काय मी एकोणीशे अठ्याऐंशी चा कोल्हापूर युनिव्हर्सिटीचा गोल्ड मेडलिस्ट आहे त्यामुळं तुम्ही अशा धमक्या दिल्यानं म्हणून जयंत पाटील साहेब आपल्याला विनंती आहे की निश्चितपणानं मी काय माझं बटनच दाबलं नाही माझा हात कधी तिकडे गेलाच नाही अजूनही कुणी कुणी अशा पद्धतीची चर्चा आज मोहिते पाटीलच उत्तमराव जानकरांचं बटन दाबणार <प्राँगा> आहे त्यामुळं कुणी अशा प्रकारचा मनुष्य वागता कामा नये किंवा एकही मनुष्य आपल्यापासून बाजूला राहता कामा नये ही एकमेकाच्या विश्वासावरची ही लढाई आहे आणि म्हणून सोलापूरला जाई फेड नाव राम आहे पण वागला काय बघितला का राम नवमीचा कार्यक्रम आणि एक माझ्या मुलीसारखी आणि अनेक महिला आहेत राम मर्यादा पुरुष होते त्याची घोषणा त्याचा हातवारे निश्चितपणानं पाच वर्ष मैत्रीपोटील कुटुंबियांनी सोसलं पण आता मात्र आपल्याला माळशिरस तालुक्यामध्ये काम नाही माळशिरस तालुका बाळदाई नियोजन करतील आपले सगळे कार्यकर्ते तुम्ही किमान पाच पाच दिवस तरी सोलापूरसाठी गेलं पाहिजे आणि पश्चिम भागातल्या लोकांनी बारामतीसाठी गेलं पाहिजे मी त्या ठिकाणी जमा त्या पद्धतीनं सभेसाठी किंवा वेगवेगळे वेळ देणार आहे एवढं निश्चितपणानं सांगतो वेळ खूप झालेला आहे जयंत पाटील साहेबांनाही खूप जायची गडबड आहे परंतु मित्रांनो हा ऐतिहासिक क्षण आहे आणि हा नियोजनबद्ध पद्धतीनं आम्ही घडवून आणलेला आहे ठरवून केलेला आहे बाळधानाही त्याची थोडी उशिरा कल्पना आली मागच्याच महिन्यामध्ये मी जवळजवळ जोड़ हैदराबादला जात असताना देवी यांचा फोन आला तातडीनं पुण्यामध्ये यावं लागतं आहे काही विषयांची चर्चा करायची आहे मग काही माणसानं विमानानं बोलवून आम्ही हैदराबादला पुण्यामध्ये घेतलं आणि त्या ठिकाणी मात्र पक्क ठरलं आणि हे पक्क आज तुमच्या पुढं ओघड करतोय निश्चितपणानं आपण या पद्धतीनं वागूया या ठिकाणी बाळदादा आलेले आहेत ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच पण आपण तेवढ्या मोटरसायकलनं आला त्यापे तुम्हाला सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो